हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे तसेच सर्व महापुरुषांना वंदन करून आपल्या गावामध्ये उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय खासदार माननीय संदीपानजी भुमरे साहेब, आपल्या जिल्ह्याचे आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट, जलसम्राट, सप्ताह सम्राट, रस्ते सम्राट अशी कुठलीही पदवी दिली तरी ती कमीच पडेल अशा आपल्या वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर, तसेच आदरणीय व्यासपीठ,
जाऊ द्या त्यांना, जाऊ द्या. अहो रामभाऊ, थोडं तिकडं सर, जाऊ द्या त्यांना, परत जायचंय ना.
मित्रांनो, मला जसं राजकारण कळायला लागलं तसं माझ्या मते आपल्या एका छोट्याशा गावामध्ये निवडणुकीनंतर खासदार येणं ही पहिली वेळ आहे. कारण निवडणुकीच्या आधी सर्वच गावात येतात, पण निवडणूक झाल्यानंतर आज पहिल्यांदाच आपल्या जिल्ह्याचे खासदार या ठिकाणी आपल्या गावात त्यांनी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी त्या या ठिकाणी उभा उपस्थित आहेत. आणि याआधी त्यांच्याकडे जे खातं होतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून त्यांनी विविध योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा या ठिकाणी फायदा करून दिला आहे. आणि शेतकरी अडचणीतून कसा दूर होईल याकडे त्यांनी मागील त्यांच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये विशेष लक्ष देऊन या ठिकाणी शेतकरी समृद्ध केला. मित्रांनो, आज आपल्या सर्वांना माहिती आहे, भुमरे साहेबांनी मागील अडीच वर्षाच्या काळामध्ये रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून मागेल त्याला विहीर, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला शेततळे आणि पाणंद रस्ते अशा विविध योजना या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी राबवून शेतकरी या ठिकाणी समृद्ध केला. आणि पहिलं काय व्हायचं, ज्या शेतकऱ्यांकडं जनावर असून पण त्यांना जनावरांसाठी गोठा बांधण्याची परमिशन, परवानगी या ठिकाणी मिळत नव्हती. पण भुमरे साहेबांकडे एक हाता आल्यापासून भुमरे साहेबांनी ती अट त्या ठिकाणी काढून टाकली आणि ती अट काढून ज्या शेतकऱ्यांकडे जनावर आहेत त्यांना तर त्यांनी गायगोठा दिलाच, पण ज्या शेतकऱ्यांकडे जनावर नाही त्यांना पण त्यांनी गायगोठा बांधण्याची परवानगी या ठिकाणी दिली. कारण त्यांची पुढील धोरण असं होतं की काही गरीब शेतकरी असे आहेत की त्यांना जनावरं तर नाहीच पण राहण्यासाठी सोयही नाही आणि त्यासाठी त्यांनी त्या शेतकऱ्यांना गायगोठा बांधण्याची परवानगी दिली, कारण त्यामध्ये ते राहू शकतात आणि उदरनिर्वाह करू शकतात.
तसेच विहिरीच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा अटी त्यांनी काढून या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावला. बऱ्याचशा शेतकऱ्यांना आज पाण्यापासून वंचित होते, पण त्या पाण्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांचा विचार या ठिकाणी भुमरे साहेबांनी मागील अडीच वर्षाच्या काळात करून आणि त्या शेतकऱ्यांना बळ देण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि त्या त्यांच्या कार्यकाळामध्ये तीन लाखाची विहीर त्यांनी अडीचच वर्षात चार लाखावर नेली आणि त्या चार लाखाची विहीर जाता जाता भुमरे साहेबांनी पाच लाख रुपये तिला देऊन आणि शेतकऱ्याला आणखी बळकट करण्याचं काम या ठिकाणी केलं. तसेच पानंद रस्त्याचा विषय असेल, बरेचसे पानंद रस्ते असे होते की त्या रस्त्याकडं बघायला सुद्धा कोणी तयार नव्हतं, पण आज भुमरे साहेबांच्या माध्यमातून ज्या काही पानंद रस्त्याला त्यांनी बळ दिलं, ज्या काही पानंद रस्त्यावर त्यांनी लक्ष दिलं, त्या पानंद रस्ते पूर्ण चकचकाट झाले आणि या ठिकाणी भरपूर या ठिकाणी शेतकऱ्यांचा रस्त्याचाही प्रश्न या ठिकाणी त्यांनी सोडवला. तसेच आपल्या गावामध्ये त्यांनी खासदारकीच्या वेळेस पहिली सभा घेतली होती आणि या सभेच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं होतं महादेव मंदिरासाठी मी वीस लाख रुपये या ठिकाणी देईल. तर आता आपण मागच्या काळात बघितलंय भूलथापा आणणारे आमदार खासदार भरपूर झाले, पण माझ्या मते पहिले खासदार किती शब्दाला जागले आणि आज आप तो शब्द पूर्ण करण्यासाठी आज ते आपल्या गावात उपस्थित आहे आणि त्यांनी वीस लाख रुपये या ठिकाणी आपल्या महादेव मंदिरासाठी या ठिकाणी दिलेले आहे. आणि बाकी कामही देखील आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून ते या ठिकाणी आपल्या गावासाठी जे काही कमी पडेल ते आपले आमदार साहेब त्यांच्याकडून या ठिकाणी करून घेतील. आणि आपल्या आमदार साहेबाविषयी तर कोणाला काही सांगण्याची माझ्या मते आवश्यकता नाही आहे, कारण आपल्या वीस म्हणजे पुढील मागील चार पिढ्यांना देखील असा आमदार भेटला नाही आणि पुढील चार पिढ्यांना देखील असा आमदार भेटणार नाही. आणि आपल्या आमदार साहेबांनी साहेब आमच्या एकट्या गावासाठी बेचाळीस कोटी रुपये निधी दिला, फक्त काटे पिंपळगावसाठी बेचाळीस कोटी रुपये. आणि या बेचाळीस कोटी रुपयाच्या माध्यमातून त्यांनी मालगाव ते काटे पिंपळगाव रस्ता केला, भगूर फाटा ते काटे पिंपळगाव रस्ता केला, काटे पिंपळगाव ते लासूर स्टेशन रस्ता केला, काटे पिंपळगाव ते जळगाव रस्ता केला, काटे पिंपळगाव ते खिर्डी चौफुलीपर्यंत रस्ता केला, काटे पिंपळगाव ते शिंगीपर्यंत रस्ता मंजूर केलेला आहे. काटे पिंपळगाव मार्गे सायगाव मार्गे तो नवीन एक रस्ता त्यांनी मंजूर केलेला आहे, तो काम बाकी आहे त्याचं. आणि त्याच्यानंतर नदीवर बारा कोटी रुपयाचा पूल त्यांनी त्या निधीच्या माध्यमातून दिला. अकोल्यावर काटे पिंपळगाव ते खडकवागलगाव रस्त्यावर त्यांनी दोन कोटीचा पूल चांभारवाड्यावर या ठिकाणी दिला. आणि राहिलेल्या कामापैकी आमच्या गावात फक्त कुठलंही काम बाकी नाही या ठिकाणी, फक्त अकोले वाडगाव ते काटे पिंपळगाव हा एकमेव रस्ता बाकी आणि तो पण नंबर नसल्या कारणाने बाकी आहे आणि त्यालाही नंबर त्यांनी मिळवला आणि निधी त्या ठिकाणी ते टाकतील, लवकरात लवकर तो रस्ताही पूर्ण करतील अशी अपेक्षा करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणासाठी त्यांनी या ठिकाणी पंधरा लाख रुपये दिले. त्याच्यानंतर भवानी मातेच्या मंदिरासाठी पंधरा लाख रुपये दिले आणि उपासना केंद्रासाठी पन्नास लाख रुपये या ठिकाणी आमदार साहेबांनी दिलेले आहे. आणि अशा अनेक योजनांच्या माध्यमातून आमच्या गावचा विकास पूर्णत्वाकडे नाही तर पूर्णच केलेला आहे. पूर्णत्वाकडे ने नेताना काहीतरी का बाकी राहतं, पण एकच काम तेवढं अकोले वाडगाव रस्त्याचं बाकी आहे. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या गावात कामच बाकी नाही. पूर्ण टोटल रस्ते झाले, सगळे कामं झाली आणि तो तोही रस्ता लवकरच होईल. यानंतर आणखी जे काही आपण आमदार साहेबाकडे मागितलं ते नक्कीच आमदार साहेब आपली पूर्ण करतील इच्छा. आणि या ठिकाणी आमदार साहेबांच्या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये आम्हाला साहेब ती आमदारकीची निवडणूक होती, पण ती गाव लेवलला येऊन ठेपली होती. <laughs> एवढा त्रास झाला आम्हाला, चॅलेंज केलं गेलं त्यावेळेस कशाला की दिनेश परदेशीपेक्षा बोरनारे सरला दहा मतं फक्त वाढव घेऊन दाखवायची. आता आम्ही निवडणूक झाली, आम्ही सर्व सरांचे कामं त्या ठिकाणी क तळागाळापर्यंत सर्व घरापर्यंत पोहोचवले आणि जनता पण या ठिकाणी सुज्ञ झाली, जनतेला पण विकास कळायला लागला. आणि या विकासाच्या माध्यमातून सरांकडे पा बघून केवळ आमच्याकडे नाही, आम्ही पोहोचवला फक्त, पण विकास हा सरांनी केला. आणि या सरांच्या विकासाकडे बघून आमच्या गावातून सतराशे चोवीस मतं या ठिकाणी आमदार साहेबांना देण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि एक हजार सदोतीस मताची लीड या ठिकाणी गावातून झाली. तर माझ्या मते आम्हाला ज्यांनी चॅलेंज केलं होतं, आता ते आम्हाला तसं वाटलंय मरेल काय माहिती, आता त्यांना सांगा त्या काय. हो, विषय असा होता, त्यांनी फक्त चॅलेंज केलं, दररोज उठाय उठले का फक्त दहा मतं वाढवून घेऊन दाखवायची, दहा मतं वाढवून घेऊन. आम्ही एक हजार सदोतीस मतं वाढवून घेतले आणि दिनेश परदेशी या ठिकाणी सहाशे मतं पडले. आणि हे लोक जे आमदार साहेबांकडून पाच वर्ष पाच मागील पाच वर्ष ज्यांनी आमदार साहेबांकडून कामं केली, बहात्तर लाख रुपयाचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून ज्यांनी केलं तेच लोक आज आमदार साहेबांच्या विरोधात आमदारकीच्या वेळेस होते. आणि अशा सगळ्या विरोधकांना म्हणजे पाठबळ आमदार साहेबांनी इतकं पाच वर्ष सांभाळून पण त्यांनी वेळेवर आमदार साहेबाचं काम केलं नाही. आणि भुमरे साहेबांच्या वेळेस पण त्यांना असं वाटायचं आम्ही त्यांचं काम करतोय, त्यांचं काम.